तर आजपासनं बिळात लपलेला योद्धा पुन्हा बाहेर आला बरं का. म्हणजे पाकिस्तानला बेसन भाकऱ्या बाजऱ्या पाठवायला निघाला होता तो आपला घेऊन डांबरी डांबरीसे, पण बीडमध्ये जातीवाद झाला आणि यांनी लगेच उडी मारली. फक्त वंजारी आणि मराठी बस या दोघांचं पाहिजेत भांडण. हा लगेच उड्या मारतो तिथं, बाकी कुठं काही होऊ दे याला तीळ मात्रही फरक पडत नाही. पण वंजारी आणि मराठा असेल ना तिथं मात्र हा अगदी विषयच नाही. मारला असेल ना, अन्याय झाला असेल ना एखाद्यावर, त्याला न्याय मिळालाच पाहिजे, मिळायलाच पाहिजे बिलकुल. परंतु जातीवाद कितपत करावा माणसाने? गुन्हा करणारा कधीच गुन्हेगाराला जात नसते, गुन्हेगाराला कधीच जात नसते. मग का बरं तुम्ही एकाने गुन्हा केला की अख्ख्या जातीला वेठीस धरता? कारण काय? किती नीचपणाचा कळस गाठावा, किती भयंकर परिस्थिती करून ठेवली बरं का या माणसाने. 2 ते 2.5 वर्ष झाले भयंकर वातावरण करून ठेवलेले, भयंकर. फडणवीस साहेब, आपण गृहमंत्री आहात, आपल्याकडनं अपेक्षा आहे कडक कायदे करावं. खूप भयंकर परिस्थिती करून ठेवली, कडक कायदे करा. कुठल्याही समाजाचा असो, कुठल्याही जातीचा असो, जर यांच्या टोळ्या असतील, जर हे असे दिवसाढवळ्या माणसं मारत असतील ना, कुणीही असू दे, मग हा असू दे तो असू दे. आता व्हिडिओ आता आणखी एक असा आला ना की याने पण त्या पोराला मारलेलं होतं ज्याने याला मारलं, अगोदर याने मारलेलं होतं. म्हणजे सर्रास चालू आहे की त्यांनी पहिलं मारायचं, व्हिडिओ काढायचा, तो स्टेटसला ठेवायचा, त्याच्यानंतर यांनी मारायचं, यांनी पण स्टेटसला ठेवायचा, आणि त्यातनं जातीयवाद निर्माण करायचा आणि समाजामध्ये भांडणं लावायची. बस इतकंच चालू आहे. फार भयंकर परिस्थिती करून ठेवली, फार फार वाईट परिस्थिती. तिथं जीव जायला लागले, तिकडं सीमेवर धर्म विचारून मारतायत, तिकडं आपल्या हिंदू बांधवांना धर्म विचारून मारण्यात आलं. याने हिंदूंना फितवण्याचं काम केलंय 2 ते 2.5 वर्षापासून, हिंदूंना फोडण्याचं काम केलंय, जातीयवाद निर्माण केला या माणसाने. हा असा म्हणत नाही गुन्हेगाराला सजा झाली पाहिजे, नाही, हा तिथे जातच आणतो. आमच्या जातीचे पोर, अरे गुन्हेगाराला जात नसती रे बिनाक्कल माणसा, गुन्हेगाराला जात नसती.
त्याला जातीचं लेबल लावून आहे ना विनाकारण एखाद्या जातीला टार्गेट नाही करावं. ना त्या जातीने मराठ्यांना करावं ना मराठ्यांनी त्या जातीला करावं, अजिबात नाही. एकामुळे सगळ्यांना वेठीस नाही धरायचं. गँग असेल ना त्यांची, बिंदास त्यांना मोके लावा, बिंदास त्यांना आतमध्ये टाका. पण फक्त जातीच्या नावावर आहे ना कन्या भरडायच्या, जातीच्या नावावर दुकानदारी चालवायची बंद करा रे. त्या एकानं जातीच्या नावावर आहे ना लय धिंगाणा घालून ठेवला महाराष्ट्राचा, लय बाजार उठवला. त्याने रिटायरमेंट घेतली, आता तुझ्याकडे दिला का ते पद? हा म्हणतो समाजातल्या मोठ्या नेत्यांना विचारलं. कोणते मोठे नेते रे तुझे? तो बाबा काय ऊर्जा साहेबांची, अखंड महाराष्ट्राला माहिती. आणि हा योद्धा आहे म्हणे. कसला योद्धा रे तू? हा? ज्या वेळेला अंतरावली सराटीमध्ये दंगल घडली त्यावेळेला हा लपून बसलेला होता, याला खरचटलेलं सुद्धा नाही आणि हा योद्धा आहे. कुठं लढलाय हा समाजासाठी? डोकी फुटली आया बहिणींची, केस पडले आहेत मराठा बांधवांवर, भोगावं लागतं त्या लोकांना. याला काय, याच्या सात पिढ्या बसून खातीने एवढं याने जातीच्या नावावर आहे ना करून ठेवलंय जमा संपत्ती. याला काय फरक आहे? भरडल्या जातोय ना धर्म, भरडल्या जाती ना समाज, दोन्ही समाज भरडल्या जातात, एकच नाही दोन्हीही समाज भरडल्या जात आहेत. पहिलं नेते मंडळी करत होते, आता हा झाला येडा, कोणी किताब तिला दिलाय त्याला योद्ध्याचा. लिमिट असतं रे कुठल्याही गोष्टीला, कुठल्याही गोष्टीला लिमिट असतं. लिमिट पार केली, हद्द पार केली पार. इतका आत्ती नाही करावं, पण इतकं आत्ती नाही करावं, त्याची माती 100% होणार. समाजाचे डोळे उघडले आता. आणि मीडियाला पण आता त्या पेहलगाम नंतर विषयच नव्हता ना काही मीडियाला. 2-4 दिवस दाखवलं राऊताचं पुस्तक लिहिलेलं त्यांनी. मीडियालाही बरंच झालं ना. फार वाईट परिस्थिती समाजावर ओढवलेली, फार वाईट परिस्थिती, फार खरं सांगते, भयंकर परिस्थिती समाजावर ओढवलेली. महाराष्ट्रामध्ये कुठं मारामाऱ्या होत नाही का? महाराष्ट्रामध्ये कुठेच भांडणं होत नाहीत का? बीडचंच का बरं एवढं उचलून धरलं जातंय? आणि कधी उचलून धरलं जातं? ज्या वेळेला वंजारा समाजाचा आणि मराठा समाजाचा वाद असेल ना तरच उचलून धरलं जातं, नाहीतर नाही. नाहीतर मग एरवी कुणी मरून पडू दे, कुणी एकाच समाजाचे असतील, एकमेकांना मारून टाकलं असेल तरी त्याच्यात बघणार नाही. बाकी इतर जातींचे असतील तरी बघणार नाही. फक्त वंजारा आणि मराठा पाहिजे की उड्या घेतल्या सगळ्याच नेत्यांनी त्याच्यामध्ये, सगळ्याच.
विरोधी पक्ष पण बया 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 काय सांगायचं, दनादन. हा, आता उद्या जातील मोठे साहेब भेटायला त्याला. याने तर फार पप्प्याच घेतल्या, काय सांगायचं आता. याने तर काय, ही कोणची विचारण्याची पद्धत आहे बापरे, किती अति करावं, किती चौकशी करण्याची पद्धत याची कठीण आहे रे बाबा. नाटक नाटक कंपनी काढावं याने, लय चालणार याची नाटक कंपनी. आणि बरं का रे त्याच्या चाटणाऱ्यांनो फरक नाही पडत. मी एक लाईन टाकली तरी शेअर करतात लगेच लगेच. तुमच्या ते भीक माग्यांनो, दळभद्र्याओ, बापाचा तपास नाही चालले तुम्हाला ट्रोल करायला. बाप शोधा पहिला, आईने काय उद्योग केला आणि तुम्हाला काढलंय तिने. त्याच्यामुळे माझी विनंती, तिचं नाव पण घेऊ नका इथं. माझी विनंती आहे, प्लीज ताई, पात्रता बघून माझ्या इथं नावं घ्या. माझी विनंती आहे तुम्हाला, अशा लोकांची नावं नका घेऊ. मला उलटी पण करायला आवडत नाही त्यांच्या नावावर, पण त्यांना माझा गुल दरच पाहिजे खायला, त्यांचं पोटच भरत नाही त्याच्यासाठी. तर आता मला वाटतं 2-3 महिने आता याला काही काळजी नाही बरं का. 2-3 महिने आता हा आपलाच असाच बड्या बड्या डुंगण खायला आता याचं. आता अशा फेकणार जोरजोरात जोरजोरात, तुम्हाला काय सांगायचं आता, विषयच नाही काय. हा, धनाधन फेकणार आता. मी ह्याव करीन आणि मी त्याव करीन आणि मी आता बघतच नसतो आणि मी आता तो म्हणतो आता आता आम्हीच करणार म्हणतो. काय करतो काय माहिती बाबा. फक्त ते नव्हतं का त्याला चटके दिले होते बघा तो धनगर बांधव, आणि नंतर त्याचा काहीतरी वेगळा व्हिडिओ पुढे आला होता. तर ह्याने जे काय स्टेटमेंट त्याच्यावर दिलं तसं याला म्हणावं आता हा व्हिडिओ आलेला आहे आज दुसरा पण समोर, त्याच्यावर पण बोल. गुन्हेगार गुन्हेगार असतो, हा, त्याच्यावर पण बोल. सजा दोघांनाही झाली पाहिजे, ह्यालाही झाली पाहिजे आणि त्यालाही झाली, पण असं एकतर्फी निकाल नका लावू रे. हमकरोशी कायदा बंद करा. चला आता महिनाभर आहे ना, मस्त मनोरंजन करून घ्या.